नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आषाढी एकादशी जवळ आली आहे आणि सध्या विठ्ठलाची वारी सुरू आहे. वारीला जाणाऱ्या खेडोपाड्यातून भरपूर लोक या वारीमध्ये सामील झालेले आहेत. तर एक वृद्ध महिला ही या वारीमध्ये हे भारूड सादर करत आहे बरं का. ऐकूया. झगा झगा शिवलाय नवा, पांडुरंगाचे हे सुंदर भारूड आहे. झगा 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 शिवलाय नवा, न बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवा, न बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा. कवा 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 बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा. तिला सगळ्या मैत्रिणी विचारतात कवा कवा, तर ती सांगते बाई मी लहान होते तवा. आता झगा घालायचं वय म्हणजे किती लहान असेल ती, हो की नाही? तर तेव्हापासून हिला पांडुरंगाचं वेड आहे. तर ती सांगते बरं का, माझ्या जग्याचा गळा, माझ्या जग्याचा गळा. मग ती म्हणतात कसा, गोल का, चौकोनी का, त्रिकोणी का? अहो नाही, हा अध्यात्माचा गळा आहे. माझ्या जग्याचा गळा, त्यावर आहे संतांचा मेळा, त्यावर आहे संतांचा मेळा. बरं बरं. झगा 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 शिवलाय नवान, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा. हो. मग ती पुढे म्हणते, माझ्या जग्याची बाही, माझ्या जग्याची बाही. मैत्रिणी म्हणतात लांब होती का, फुग्याची होती का, कशी होती? अहो नाही, फुग्याची नाही, लांब पण नाही, तुम्हाला मी सांगितलंय ना, हे अध्यात्माचं आहे, अध्यात्माची बाही. तर कशी? माझ्या जग्याची बाही, त्यावर उभी रखुमाई, त्यावर आहे रखुमाई. बरं बरं. तिला जळीकळी पाशीस काशाणी नेहमी पंढरीनाथ आणि रखुमाई दिसतात बरं का. तर ती म्हणते त्यावर आहे रखुमाई, त्यावर आहे रखुमाई. झगा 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 शिवलाय नवान, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा.
मग परत पुढे ती म्हणते मैत्रिणींना, माझ्या झग्याचा रंग, मैत्रिणी विचारतात, गुलाबी का, पिवळा का, लाल का? माझ्या झग्याचा रंग अहो अध्यात्माचा रंग आहे, असा गुलाबी पिवळा नाही बरं का. माझ्या झग्याचा रंग त्यावर आहे पांडुरंग, त्यावर आहे पांडुरंग. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. सगळेजण गजर करतात. मग परत ती म्हणते, झगा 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 शिवलाय नवान, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा. शेवटी ती सांगते, माझ्या झग्याचा घेर, माझ्या झग्याचा घेर, खूप घेर आहे ग तुझ्या झग्याला, अमरेला आहे का? मैत्रिणी विचारतात. छे हो, तुम्हाला सांगितलं नाही मी, आध्यात्मिक झगा आहे हा, अध्यात्माचा झगा आहे. तर माझ्या झग्याचा घेर चुकवी चौऱ्याऐंशीचा फेर, चुकवी चौऱ्याऐंशीचा फेर. मैत्रिणींनो, आपल्या आपल्या ज्या आजूबाजूला मोह मोह मद मत्सर हे सगळे षडरिपू वावरत असतात, तर ते सगळं आपण सोडून दिलं पाहिजे. या मोहातून आपण बाहेर पडलं पाहिजे. यासाठी हे तुम्हाला मी भारूड म्हणून दाखवलेले आहे. तर माझ्या झग्याचा घेर चुकवी चौऱ्याऐंशीचा फेर. आपले मनुष्य जन्म आहे तो माणसाला एकदाच मिळतो, तर हे मोह मदमत्सर सगळे सोडून द्या, म्हणजे आपण चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून मुक्त होऊ, अशी ती बाई म्हणते बरं का. आणि मग सगळ्या मैत्रिणी मिळून म्हणायला लागतात, झगा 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 शिवलाय नवान, बाई मी लहान होते तवा, झगा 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 शिवलाय नवान, बाई मी लहान होते तवा, कवा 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 बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.